Shitkarayanchya Maganyansathi आता शिवबाठाने आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. शेतकऱ्यांनी यावेळेस शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी शिवबाठाने बुलढाण्यामध्ये आंदोलन पुकारलंय. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी शिउबाठा आक्रमक. तर याच आंदोलनाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आज पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या ठिकाणी आक्रमक भूमिका घेण्यात आली. आज सिंदखेड राजामध्ये मा जिजाऊंचे दर्शन घेऊन या ठिकाणी भव्य असा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी वाघ मला सांगा, काय नेमक्या मागण्या घेऊन आपण हा मोर्चा काढतो?
आम्ही विविध शेतकऱ्याच्या मागण्या आहेत, आमचे महत्वाच्या मागण्या आहेत की सोयाबीनला सर सरसकट सात हजार हमी भाव पाहिजे आणि कापसाला किमान बारा हजार हमी भाव पाहिजे. आणि जे शेतकऱ्यावर जे यांची कर्जमुक्ती केली, कुठल्याही प्रकारची यांनी ही जी कर्जमुक्ती केली यांना खूप निकष लावलेले आहेत, तर सरसकट सातबारा यांचा कोरा झाला पाहिजे, ही प्रामुख्याने मागणी आहे.
महिलांना संरक्षण द्यावं यासाठी सुद्धा मागणी केली जाते. राजेंद्र शिंगणे गेल्या तीन टर्म पासून आमदार आहेत, काही विकास केला का त्यांनी?
तीन टर्म नाही, गेल्या पंचवीस वर्षापासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. दुर्दैव असं आहे की प्रत्येक वेळेला ते सत्तेत राहिलेलं आहे. ज्याची महाराष्ट्रामध्ये सत्ता होती त्या पक्षात ते राहिलेलं आहे. ते शिवसेनेचे असो, राष्ट्रवादीचे असो, भाजपचे असो, परंतु या मतदारसंघामध्ये कवडीचाही विकास झाला नाही. कारखाना मातीत गेला आमचा, सूतगिरणी गेली. या ठिकाणी आपण उभा आहे जिजाऊंच्या पवित्र ठिकाणी, या ठिकाणी एक वीट सुद्धा या ठिकाणी रचली गेलेली नाही. या ठिकाणी येणारा रस्ता सुद्धा आपण पाहिला असेल की या ठिकाणी माणसाला चालता येत नाही. हा विकास म्हणायचा का? आणि विकासाचा एकच मुद्दा घेऊन आम्ही या ठिकाणी आलो.
निश्चितच या ठिकाणी आक्रोश जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये गेल्या काळामध्ये राजेंद्र शिंगणे नेहमी सत्तेत राहिलेले, मात्र फारसा काही विकास झाला नाही. जिजाऊंच्या जन्म गावाचा सुद्धा आराखडा तयार आहे, मात्र त्यावरही अजून कुठलं काम झालं नसल्याची खंत जी आहे यावेळी काही पदाधिकारी बोलून दाखवताना पाहायला मिळतात. त्यामुळे निश्चितच या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला जागा करण्याचा प्रयत्न केला जाईल असंही या ठिकाणी बोललं जातं. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.